दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हो, सर्दीने पॅक झाली पण फुसफुस करते काय काय असं ना. तर इकडं हळदी कुंकू आणलंय, इकडं टोपी घातली म्या. आणि आपल्याला आता स्नेहल करणार आहे. काय करणार आहे तू?
मळी.
मळी काढणार आहे. तर कॅमेरा इकडे ठेवतो. पहिलं काय करते, हात देऊ का? हात का पाय असतात आधी. उठणं लावून झालंय, आता पाणी काढलंय मस्तपैकी, आंघोळ जाऊन करायची. आणि मस्तपैकी काय काय फराळ केलंय, म्हणजे दिवाळीचं काय काय फराळ केलंय ते मस्तपैकी खायचं. आणि इकडं आपलं फटाके. चला मग.
आणि ते बाथरूम मध्ये टाकायचं का?
हम्म चारी बाजूंच.
वळून.
हम्म चार बाजून चार चौकट टाकायचं, माग एक पुढे एक. गपके.
दिवाळी म्हणल्या वाजवाच लागतं की.
वाजवायला लागतंय मग काय, परत वाजव आंघोळ करून बाहेर आल्या होता.
हे का डोळं झाकते?
<laughs> भीती वाटते यार. फुसकी निघाली. <laughs> तिकडं पळव तुला.
काय चाललंय?
किती लोक असं वरते
हा,
केस ओली तर.
काय चाललंय नेमकं? हा, सर्दीचं काय चाललंय नेमकं?
सर्दी.
कांदा कापला.
कांदा कापल्यामुळे सर्दी झाली.
होय, सकाळ सकाळ नाश्ता दिलता मला. काय काय बनवलंय?
लाडून कापणी.
कापणी होय, करंजाई.
काय आहे ते?
करंजी की. तुला सर्दी ध्यानात राहीना का काय? काय केलंय ते नेमकं? रात्री अकरा वाजेपर्यंत करत होतो म्हणून बरं आहे. आता हे काय करायचंय?
तर
भजी.
बेसन.
भजी.
का म्हणलं ह्याला मध्ये बेसन काय माहित. भज्जी करणार आहे आम्ही आज भज्जी.
मीठ कमी टाका.
मीठ देऊ का?
हा दे ना.
मिठाचा पुडा फोडायचा आहे.
तर मी इकडं कॉफी हलवली बरं का, इथं गरम केली आणि सगळं इथं फेसकांड झालंय, पण ही खराब झाली आता कॉफी, कारण की शाईची नाही चालत जास्त, आहे की नाही स्नेह? आणि इकडं भजी बनवायचं चालू आहे रेसिपी मस्तपैकी. आज दे दीपावलीची पहिली आंघोळ आहे की नाही?
हम्म.
हम्म
दिवाळीची पहिली आंघोळ का माणसांची पहिली आंघोळ?
हा
दिवाळीचा पहिला दिवस, पहिला दिवस, पहिली आंघोळ.
होय. हम्म.
आणि तुम्ही फराळ केलं असलं तरी करा,
केलं असलं तर करा.
नसलं केलं तरी आमच्या घरी खायला या.
हा, माझी पहिली दिवाळी लय भारी साजरा झाली.
आमचं
कढई तापली आणि कढईवाली कोणच नाही तर
तू करणार काय बेसन? ते काय बेसनच येते सारखं भजी.
भजी. त्याला काय मी दोन मिनिटात करून टाकते.
कर बरं, दाखव बरं
तापलाय का तेल बघू दे मला आधी.
थोडं करून बघू.
ठीक आहे.
नाही आम्ही कसलं बी केलं तरी असंच केलं तसंच केलं म्हणतो.
होय
कर बरं, बघू बरं कसं होतं. सुटे आज त्याच्या भजी खायची
करतो मी, त्याला काय होतंय.
काय तवा नुसतं ते पिळून घेऊन त्यात टाकणार आहे. मग काय काय
चमचे आणि काय पोळतंय का काय आहे तवा?
हा लागले तापलंय काय इथं तेल तापलंय.
आ एक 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 ही कसा करतोय भजी बघायला की
ते तवा आयत्या पाहिजे सोडत्याला
आई तर खायचे.
धर
घे
काय तवा त्यात
मोबाईल धर.
मोबाईल धर, करू दे भजी तर.
आयत्या पायत.
हम्म बघूया, हलू हलू चाललंय.
असं माझ्यासारखं येत बी नाही मला.
त्याच्या आधीच काय सगळं केले नाही रेसिपी मग.
मग काय पीठ चाळायचं, कांदा चिरायचा,
म्हणलं बघावं म्हणलं काय बघावं म्हणलं काय येतंय.
तापलंय की त्याला टाका.
हम्म
गॅस कमी जास्त करून द्या तर भा करपून ठेवत्यात.
नाही तसं असं केलं येईन ना अंगावर, असं टाकतोय.
अजिबात चरायचं.
पीठ घट्ट झालं नाही तुमच्याकडे.
गड झालं नाही का पातळ झालं नाही?
लय मोठा कुक आलाय ना आता, पीठ घट्ट झालं नाही.
हा मग काय आता तू करणार म्हणलं तुला लागन तसं पीठ करून घ्यायचं ना मग. आम्ही केलंय आम्हाला लागन तसं आहे की नाही?
मग काय
तुझे तुला कसं लागतं पातळ घट कसं बनवायचं? भजी तरी एक बी आका दिसेना, सगळे तुकडं तुकडं दिसते ते मोती चूर केलं.
अगं पीठ जास्त झालंय.
आता तर ढिगुरच टाकला एका जागी
काय ग
टाकलं म्हणजे ढिगुर नाही म्हणजे काय नाही. अर्धा अर्धा चमचा घेऊन सोडायचा असतो, एक एक एक
अर्धा अर्धा चमचा
सगळं एकदाच टाकतात वाटतं.
अर्धा. तसं नसतं, एकदा शिजत नसतं.
आता बघ शिजणार.
बघा तुम्ही आपली युट्यूब फॅमिली सागरच्या हातचं भजी खायला या.
म्हणजे
बघ तळते का
पहिला पदार्थ आहे भजी.
पहिला पदार्थ भाजी.
भजी बघा
जायला फिरायला आहे का नाही
तिथं काय
ती काय सगळं उदर आहे.
ते.
सगळं उधर है, करने का भी उधरच है.
रांगोळी काढतो.
थांब थांब थांब.
कशी भजी झाली कमेंट करून सांगा. मी केली पहिल्यांदा, खायला या घरी.
सर सरकड झालं. असं अर्ध सोडायचं,
होय
अर्ध सोडायचं.
बर चालतंय, चला भजी खातो आणि मस्तपैकी फेरफटका मारून येतो रानात. तर बघा भजी म्या केली कशी झाली बघा, तुम्हाला दाखवतो हो का इकडं बघा.
तुम्हाला दाखवतो ही केव केवढा भाजा ही.
अरे पण बजा आहे केलाय का नाही, पण बजा केलाय का नाही सांगा बरं तुम्हीच मला कमेंट करून.
एक हे दोन,
हा
एवढं असतं का?
ठीक ठीक. सकाळ सकाळ तुम्ही नाश्त्याला काय काय बनवलंय कमेंट करून सांगा. आणि आज दिवाळीला काय काय बनवत
आज आज दिवाळीचा पाडवा आहे. आज अं, नाश्ता नसतो.
मग?
पाडवा नाही की आज,
आज पाडवा नाही,
नाही,
पहिली दिवाळी
पहिली आंघोळ आहे.
दिवाळी पाडवा आहे ना आज.
नाही, पाडवा आज नसतो.
नाही पाडवा
अहो, कॅलेंडर मध्ये वाचलेलं मी.
चुकीचं वाचलंय तर.
बरं जाऊ द्या. आज पहिली आंघोळ आहे.
हा
आज अं, नाश्ता नसतो.
तर बाहेर जाताना कपडे चेंज करून जायचे बरं का. आता सध्या जायचे मला थोड्या वेळानं रानात, आणखी रानात थोडी साफसफाई चालू आहे माझी, है का नाही बाय? इकडं भजी चालेत मस्त पैकी गरम करून
काय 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 करतोय राणा जाऊन तुलाच माहिती आहे, आम्हाला काय माहिती.
आल्यावर कळून की रानात काय असं काय लय रान राम आहे माहिती आहे का नाही, होय का नाही मंडळी?
जाऊन बघितल्याशिवाय काय करणार.
हा असू दे असू दे, करा करा भजी करा. इकडे बघा भजी झालेत काढून मस्तपैकी. आणि चला आता मस्तपैकी भजी खातो आणि आराम के साथ निघतो रानात, है की नाही मम्मी? भजी कशी वाटली कमेंट करून सांगा, है की नाही? आणि तुम्ही काय काय फराळ केलं मला कमेंट करून सांगा. आमचं फराळ अजून बनवायचं चालूच आहे, त्यात काय बंद नाही. आणि स्नेहलचा पुढचा व्हिडिओ बघा, तर रांगोळी कशी काढली ती अब्दत शब्द बघा इकडं तिच्या चेहऱ्याकडे. ती चार वेळा मोबाईल बघते, चार वेळा खुडती, चार वेळा बघते, चार वेळा खुडती. तर चला व्हिडिओलाच करतो इथे एंड.
काढते ना पण.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.